भक्तीचा महाकुंभ आणि पादुका उत्सव सुरू आहे आणि या दर्शनासाठी हास्य जत्रेचे लाडके कलाकार प्रसाद सर आपल्यासोबत आहेत, प्रसाद खांडेकर आहेत. आपण त्यांच्याशी बोलूया आणि जाणून घेऊया. सर, या उपक्रमाला हजेरी लावली, कसं वाटतंय?
खूपच चैतन्यपूर्व वातावरण आहे. म्हणजे मला इतकं आता पॉझिटिव्ह एनर्जी मिळाली इथे आल्यावर. Maharashtra तल्या तब्बल 21 साधू संत ज्यांच्यासमोर नेहमीच आपण नतमस्तक होतो, ज्यांच्यामुळे पॉझिटिव्ह एनर्जी मिळते, अशा 21 साधू संतांच्या पादुकांचा दर्शन सोहळा इथे आयोजित केला आहे. म्हणजे इतक्या जणांचं दर्शन घ्यायचं म्हणजे संपूर्ण Maharashtra भर फिरावं लागलं असतं, पण आयोजकांनी याची व्यवस्था एकाच ठिकाणी केली आहे. आणि शूटिंगची धावपळ आणि एकूणच जो काही आमचा धावाधावीचा कार्यक्रम असतो त्यातनं एक छान रिलॅक्सेशन आणि पॉझिटिव्ह एनर्जी इथून आता घेऊन जातोय मी. आणि खूपच उत्तम आयोजन आहे बेसिकली. म्हणजे त्याची सगळी अरेंजमेंट आणि लोकांना दर्शनासाठी रांगा सगळंच उत्तम आहे. खूप भारी वाटतं इथे आल्यानंतर.
कसं तुम्ही म्हणजे संतांकडनं आपल्या सगळ्यांना एक ऊर्जा येत असते नेहमी ना, प्रत्येक जण आपण कधीतरी असं गरज असते आपल्याला त्या ऊर्जेची आणि जेव्हा आपण डिप्रेस होतो त्याच्यावेळी संतांकडनं येणारी ऊर्जा, महाराष्ट्राची वारकरी परंपरा कसं बघता याकडे?
म्हणजे मी तर अगदी लहानपणापासून ह्या ऊर्जेचा आनंद म्हणा किंवा अनुभव घेतोय. कारण मी पहिलं चाळीत राहायचो, आमच्या घराला लागूनच विठ्ठल मंदिर होतं एक. सो तिथे कीर्तन सोहळा आणि हे नेहमीच आहे, हरिनाम सप्ताह वगैरे हे नेहमीच असायचं. त्यामुळे त्या पॉझिटिव्ह एनर्जीचा मी लहानपणापासून आनंद घेतोय. फक्त आत्ता मोठं झाल्यानंतर आता बिल्डिंगमध्ये वगैरे राहायला गेल्यावर ते कुठेतरी मिस करत होतो. पण आजचं हे वातावरण बघून आणि अनुभवून ना खूप भारी वाटतं. आणि प्रत्येकाला, आपल्याला आयुष्यात प्रत्येकाला या पॉझिटिव्ह एनर्जीची गरज आहे, जी आपल्या मागे आपल्याला एवढं डोक्यात असतं की एक कुठली तरी अनामिक ऊर्जा आपल्या पाठीशी आहे, अनामिक शक्ती आपल्या पाठीशी आहे, त्याच्यामुळे ते बळ मिळत राहतात. सो मला तरी खूप पॉझिटिव्ह एनर्जीची गरज असते.
धन्यवाद, तुम्ही आमच्याशी बातचीत केली. तर हे होते प्रसाद खांडेकर सर, ज्यांनी आज 21 संतांच्या पादुकाचं दर्शन घेतलेलं आहे आणि ऊर्जा मिळाल्याचं त्यांनी इथे सांगितलंय. तुम्हाला सुद्धा पुढचे 2 दिवस ही ऊर्जा मिळवायची असेल तर तुमच्यासाठी सुद्धा ही संधी आहे. वरळीच्या NSCI dome इथे जरूर या आणि संतांच्या पादुकांचं दर्शन घ्या.